सप्टेंबर महिन्याच्या मध्यावर आपण आहोत. सध्या काही भागात पावसानं विश्रांती घेतली आहे, तर कुठे रिमझिम पाऊस पडतोय. आता अशात येत्या काळात पाऊस कसा असेल याबाबतचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. पुढचे 5 ते 6 दिवस हवामान कोरडं राहणार आहे. 20 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रभरात कोरडं हवामान असणार आहे. या काळात पावसाची विश्रांती पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र मुसळधार पाऊस कोसळणार आहे. तर कधी होणार आहे मुसळधार पावसाला सुरुवात पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बऱ्याच दिवसांच्या विश्रांतीनंतर 21 तारखेनंतर पुन्हा एकदा राज्यात पाऊस बरसायला सुरुवात होणार आहे. 21 सप्टेंबर पासून चांगला पाऊस होण्याचा अंदाज डख यांनी व्यक्त केलाय. 21 सप्टेंबर पासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये 2 ऑक्टोबर पर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात महाराष्ट्रात धोधो पाऊस होणार आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. यामध्ये नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, नगर, पुणे, बीड या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. तसंच या जिल्ह्यात पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी अलर्ट राहावं असं पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे. तर राज्यात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात 11 दिवस धो-धो पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधीच सतर्क राहावं असा सल्लाही डख यांनी दिलाय. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकांची काळजी घ्यावी. उडीद, सोयाबीन ही पिकं शेतकऱ्यांनी काढून घ्यावीत. 21 तारखेनंतर जोरदार पाऊस होणार आहे, पण त्याआधी कोरडा हवामान असणार आहे. त्यामुळे या काळात काढणीला आलेली पिकं काढून घ्या असा सल्ला डख यांनी दिलाय. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात पावसानं होणार आहे. सुरुवातीचे 2 दिवस म्हणजेच 1 आणि 2 ऑक्टोबरला चांगला पाऊस होणार आहे. त्यानंतर 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान, 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान पुन्हा जोरदार पावसाची शक्यता आहे. तर यंदा नोव्हेंबरच्या सुरुवातीपासूनच गुलाबी थंडी अनुभवता येणार आहे. 5 नोव्हेंबरपासून कडाक्याच्या थंडीला सुरुवात होणार असल्याचा अंदाज डख यांनी व्यक्त केलेला आहे.